आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यात हनी ट्रॅपचा प्रयत्न झालेला आहे आणि तोही थेट आमदार शिवाजीराव पाटील यांच्यावर. एका महिलेनं धमकी देत 10 लाख रुपयाची खंडणी मागत हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याची धमकी दिलेली आहे आणि खंडणीसाठी त्यांनी थेट आमदार शिवाजी पाटील यांच्यावरच वेगळ्या पद्धतीनं धमकी दिलेली आहे. गेल्या वर्षभर ही महिला आमदार शिवाजीराव पाटील यांच्याकडे 10 लाखाची मागणी करत होती. या संदर्भात आमदार शिवाजीराव पाटील यांनी ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात बुधवारी तक्रार दाखल केलेली आहे आणि त्यानुसार आता त्या महिलेचा शोध सुरू आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे. ही अनोळखी महिला गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या क्रमांकावरून आमदार पाटील यांना फोन करत होती. तिने सुरुवातीला त्यांच्याशी चॅटिंग केल्यानंतर त्यांना फोन करून मैत्रीची इच्छा व्यक्त केली. संवाद वाढल्यानंतर काही तरुणींचे अश्लील फोटो पाठवले. पुढे त्यांच्याकडे ती सातत्याने पैशाची मागणी करू लागली. जेव्हा ही मागणी वाढली तेव्हा थेट आमदारने तिचा फोन ब्लॉक केला, पण नंतर विविध धमकी देत वेगवेगळ्या फोनवरून तिने त्यांच्याशी संपर्क सुरू केला आणि सातत्याने पैशाची मागणी केली. पैसे न दिल्यास आपली राजकीय प्रतिमा मलिन करीन अशी धमकी त्यांनी दिली. अखेर शिवाजीराव पाटील यांनी या संदर्भात ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी या संदर्भातला तांत्रिक शोधही सुरू केलेला आहे. अलीकडे राजकीय व्यक्ती, उद्योगपती, व्यापारी यांना हनी ट्रॅपमध्ये अडकून त्यांच्याकडून खंडणी उकळण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी तब्बल 72 राजकीय व्यक्ती आणि व्यापारी यांच्यावर हनी ट्रॅपचा प्रयोग झाल्याचा आरोप झाला होता. याच पार्श्वभूमीवर आता हनी ट्रॅपचं हे प्रकरण राज्यात वाढत असताना दिसत आहे. एखाद्या राजकीय नेत्याला हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्याच्याकडून लाखो रुपये उकळण्याचे प्रयत्न सुरू आहेत. असाच प्रयत्न आमदार शिवाजी पाटील यांच्याबाबतही झालेला आहे. त्यामुळे हे कोल्हापूर जिल्ह्यात यामुळे प्रचंड खळबळ उडालेली आहे. आमदार पाटील हे विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून रिंगणात होते. त्यांनी नंदाताई बाबुळकर ज्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवार होत्या आणि राजेश पाटील जे महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार होते, या दोघांचाही पराभव करत शिवाजीराव पाटील निवडून आले. त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं सत्ताधारी पक्षातीलच आमदारावर हनी ट्रॅपचा प्रयत्न एका अनोळखी महिलेने केलेला आहे. तिच्यावर आता रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे. तिच्या अटकेची कारवाई सुरू होईल. पण या निमित्तानं ज्या पद्धतीनं थेट राजकीय नेत्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो अतिशय गंभीर असल्याची चर्चा आहे. धन्यवाद.